हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव राकेश आणि आज तुमच्यासाठी आणलेलं आहे हेवी कलेक्शन. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला साटन जे बनारसी सिल्क राहतं ना, सिल्क साडी तुमच्यासाठी आणले आहे. जसं की दिवाळीमध्ये आपल्या महाराष्ट्र लोकांना वर्क साडी पण मागतात, डिमांड होती वर्क साडीमध्ये, त्याच्यामध्ये कमी प्राईसमध्ये होलसेल मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सिल्क मॅन्युफॅक्चर जे राहतं साडीमध्ये, बनारस साडी राहतं ना, त्या हिशोबाने तुम्हाला म्हणणार याच्यामध्ये भेटणार आणि प्लस तुम्हाला वर्क साडी पण भेटणार आहे.
मतलब आज हेवी कलेक्शन रहेगा, सिल्क और वर्क का मिला के।
हा, सिल्क आणि वर्कमध्ये राहणार आहे आणि ते पण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटला भेटणार आहे. तुम्हाला एक एक करून सगळे सॅम्पल दाखवून देतो मी. हे तुम्ही बघू शकता.
ये देखिए,
हे बघा, ही साडी बघा तुम्ही,
सारे हेवी डिजाइनर पीस रहेंगे।
हे पूर्ण हेवी साडी येणार आहे. हे बघा, पूर्ण हेवी काम केलेलं आहे डायमंडचे, प्लस तुम्ही एम्ब्रॉयडरी धागाचे हँडवर्क केलेलं आहे पूर्ण.
ये देखो,
याची ओपन एक साडी करून दाखवतो तुम्हाला, पूर्ण हेवी वर्क वाला आहे, पूर्ण शोरूम आयटम आहे.
शोरूम पीस रहेंगे सारे, एकदम जाते ही बिक जाए ऐसा माल है।
हे घ्या, आणि पूर्ण सेट टू सेट येणार याच्यामध्ये. 6 पीस 8 पीसच्या सेटचं कॅटलॉग येतं तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण असं कलर आणि कलर पूर्ण रनिंग येणार तुम्हाला कलरचे काय.
ये देखो,
आणि एक नवीन आता आलेलं आहे, हे बघा,
सोचने की जरूरत नहीं है कलर में तो।
हे तुम्ही बघू शकता.
ये दूसरा डिजाइन पीस ओपन हुआ है आपके सामने, ये देखिए लाइव।
हे बघा, याच्यात तुम्ही बघा आणि कपडा पूर्ण मऊ येणार आहे. हे तुम्ही बॉर्डर तुम्ही बघू शकता, पूर्ण वर एम्ब्रॉयडरीचे केलेले आहे. हे बघा काम.
ये बूटे आने वाला है इसके अंदर, है ना।
आणि स्टार्टिंगची बात करू ना, स्टार्टिंग तुम्हाला इकडून हेवी आपल्यापासून 500 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. किती? 500 रुपये.
हेवी 500 चालू,
हा, 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. दुसरा असं तुम्ही होलसेलर दुकानपाशी जाणार तर 800-1000 पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. आणि कलरची जर गोष्ट करू, कलर तुम्हाला इकडे भेटणार आहे. हे बघा, कलर सगळ्यांचे, हे बघा, हे कलर बघून घ्या तुम्ही एकदा. कलर सगळ्यांचे येणार आहे. 6 पीसचा कलर चार्ट आहे. कलर तुम्ही युनिक आहे, पूर्ण रनिंग कलर येणार आहे, हे बघू शकता. आणि दुसरं अजून लाईट सेट जे म्हणतात, लाईट याच्यामध्ये कॉम्बिनेशन मध्ये,
आइसक्रीम टाइप का टेस्ट।
हा हे बघा,
ओके, ये देखिए कलर चार्ट एकदम तगड़ा, वर्क देखो
काम बघा खाली तुम्ही काम पूर्ण केलेलं आहे. कामच्या याचे काही डाऊट नाही येणार याच्यामध्ये. हे बघा, डायमंड पूर्ण सिल्वर डायमंड मध्ये तुम्हाला भेटणार आहे. एम्ब्रॉयडरी वर्कचे काम आहे, ब्लाऊज पण तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये भेटणार आहे. आणि बात करू हे बघा, Swarovski diamond, Swarovski special, Swarovski मध्ये म्हणता ना, सिरोस्की मध्ये बघू शकता.
हेवी वाला।
हे बघा पूर्ण, हे बघा, हे फुलचे हे केलेलं आहे.
ये देखो
बॉर्डर तुम्ही बघू शकता. साडी प्लेन येणार तुम्हाला इकडे येणार. आणि जे बाकीचे म्हणतात आपला मराठी लोक जे बनारस साडी साटन सिल्क मध्ये म्हणतात, कमी प्राइस मध्ये पाहिजे मॅन्युफॅक्चर मध्ये, ते तुम्हाला आणून दिलेलं आहे. हे बघा, हा.
फैक्ट्री वाला रेट में।
आणि ही साडी फक्त तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये भेटणार. आणि ऑर्डरची जे गोष्ट करू, ऑर्डर तुम्हाला मिनिमम 15 ते 20 हजार पर्यंत द्यावा लागेल तुम्हाला. बाकीचे जे म्हणतात की एक बंडल पाहिजे, दोन बंडल, एक दोन बंडल भेटत नाही आपल्या इकडं.
ये देखिए,
हे जे कंपनी आहे पूर्ण पार्सल पार्सल जे 15-20 हजार तुमच्यासाठी, जे नवीन आमच्या जेवढे जुळत आहे त्यांच्यासाठी 15 ते 20 हजार पर्यंत भेटू शकणार.
ऐसा पार्सल टू पार्सल बनते हैं सब।
याच्यात तुम्ही एक ओपन साडी करू शकतो.
ओके,
हे बघा,
ये देखिए लुक देखते हैं कैसा क्या नजर आएगा। बाकी डिजाइनर साड़ियां आपको बेस्ट प्राइस में मिलने वाली है यहाँ पे। ये देखिए,
हे बघा, हे साडीची एक क्वालिटी बघा तुम्ही. हा बघा, हा पल्लू आहे, हा पूर्ण पल्लूचे काम केलेलं आहे.
आए है, हाँ हाँ,
बॉर्डर तुम्ही बघू शकता. ब्लाऊज पण तुम्हाला असं भरचक भेटणार आहे. आणि कलर तुम्हाला 6-6 पीस येणार आहे. प्लस याच्यामध्ये तुम्हाला असं हे बघा, हे लटकन पण आहे, पूर्ण काम केलेलं आहे.
लटकन भी आ जाएगी। ओके,
कामची काही याच्यात हे नाही येणार आहे. हे अजून दुसरं व्हेरायटी तुम्ही बघू शकता. हे बघा, डार्क कॉम्बिनेशन मध्ये येणार आहे.
ऐसी साड़ियां हैं कि आपको भाई सोचने की जरूरत भी ना पड़े।
आपल्यापाशी ही जी आहे 365 दिवस चालणार आहे. या सीझन वाईजच्या हिशोबाने, या दिवाळीच्या हिशोबाने बनवलेली आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, फक्त काम बघा याच्यावर तुम्ही.
ओए होए होए, ये देखो हेवी कलेक्शन रहता है ना पूरे।
हे पल्लू बघा, हे बघा डिझाईन एवढी नाही, भरपूर डिझाईन, कमीत कमी 8 ते 10 डिझाईन तुम्हाला भेटू शकणार याच्यामध्ये.
ये देखो, अब मैंने साड़ी को पूरा दिखा दिया है घूम के, ताकि आपको आइडिया लगे कि कितना तगड़ा कलेक्शन बना है भाई।
हे बघा पूर्ण, म्हणजे तुम्हाला फोटो पण तुम्हाला रेट सोबत व्हॉट्सअप येऊन जाणार. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल नाही करायचे आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा. व्हॉट्सअपवर मेसेज पूर्ण रिप्लाय तुम्हाला पूर्ण जानकारी येऊन जाणार. Surat यायचे ॲड्रेस वगैरे तुम्हाला भेटून जाणार, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघून घ्या. हे दुसरं जे पण
बाकी ये साड़ियां तो सब बेच रहे हैं और आप अभी तक पीछे हो तो दिवाली की कमाई नहीं की है, ऐसा समझ लो आपने।
हे बघा डिझाईन बघा खाली तुम्ही, हे काम बघा पूर्ण.
ये देखो, करवा चौथ स्पेशल भी अगर चाहिए हो ना भाई तो ये ले जाओ। आगे शादी ब्याह में तो धूमधाम से बिकने वाले कलेक्शन है ये।
आणि हे पूर्ण शोरूम आहे, आरामाने डबल टिबल प्राइस मध्ये आराम भेटणार. 3-3 हजारला 2500-2500 रुपये सेलिंग आहे.
3-3 गुना तक कमाई हो सकती है इनमें, अगर आप सही लोकेशन पे बेच रहे हैं इनको तो।
हे बघा
शोरूम वाले तो कमाई कर ही रहे हैं इनमें, ऑब्वियस सी चीज है।
असं जे मॅन्युफॅक्चर आहे त्यांच्यासोबत जुडा तुम्ही. बाकीचे जे म्हणता की आमचे मॅन्युफॅक्चर आहे, कंपनी आहे, हे फक्त बोलायचे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता.
ये देखो,
हे बघा याच्यात तुम्हाला 4 ते 5 डिझाईन भेटून जाणार. कलरचे बात करू तर कलर तुम्हाला सांगून दिले, 4-6 पीसचे कलर चार्ट येणार आहे याच्यामध्ये तुम्हाला.
ये तो खाली एक एक कंसेप्ट दिखाएं, डिजाइन मतलब सब में है।
हे फक्त सॅम्पल दाखवलंय, तुम्ही बघू शकता काम काय तुम्ही बघू शकता. सगळे जे पार्सल टू पार्सल जाणार आहे कस्टमरचं काही नाही. आणि ऑर्डर तुम्हाला अजून पण सांगतो, ऑर्डर तुम्हाला मिनिमम 15 ते 20 हजारपर्यंत द्यावं लागणार. एक एक दोन दोन पीस आपल्या इकडे भेटत नाही. अजून जास्त तुम्हाला डिझाईन पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअपवर करा. व्हॉट्सअपवर तुम्हाला जे कळत नाही फोटो, तुम्ही व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल पण तुम्हाला पूर्ण जानकारी देणार. अजून भरपूर व्हरायटी आहे, त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. अजून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहणार. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओला. नमस्कार.